नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आपल्यापैकी बरेच ताई व दादा असतात, ते बरेच उपाय करतात, बऱ्याचशा सेवा करतात, खूप सारे तोडगे करून बघितले पण काहीच अनुभव आला नाही. असं का बरं? मग त्या सेवा, उपाय, तोडगे जे आहेत तेच चुकीचे आहेत का? मग बाकीच्यांना अनुभव येतात, तुम्हालाच काय येत नाही? तर ते उपाय, तोडगे, सेवा जे आहेत ते त्याच्या त्याच्या ठिकाणी योग्य आहेत. तुम्हाला का अनुभव येत नाही? कारण तुमच्याकडून काही चुका होत आहेत, त्यामुळे तुम्हाला अनुभव येत नाही. पण आपल्याला काय असतं ना, आपण आपल्या चुका बघत नाही, दुसऱ्यांच्या ताटामध्ये काय आहे हे बघतो. आपल्या ताटात काय आहे काय नाही हे आपण बघत नाही. आपल्याला दुसऱ्यांचं बघायची सवय असते, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या चुका समजत नाहीत. आणि बऱ्याच वेळेला आपल्या चुका आपल्या लक्षात आल्या तरी सुद्धा आपण ते ऍक्सेप्ट करत नाही, कारण आपण एका भ्रमात आहोत की नाही, मी म्हणजे बरोबर, मी जे काय केलं आहे ते म्हणजे बरोबर आहे. तर ठीक आहे, असं तुमच्यासोबत होत असेल तर सगळ्यात पहिलं काय करा की तुमची जी कुलदेवी आहे आणि कुलदैवत आहे, पिढ्यान पिढ्या तुमच्या कुळामध्ये तुमची कुलदेवी आणि कुलदैवत यांचा वर्षानुवर्ष मान सन्मान केला जातो, कुळाचार कुलधर्म केला जातो. तर त्यांची तुम्हाला उपासना करायची आहे, ती सुरू करा. त्याचबरोबर 2 नंबरला आपल्या पितरांचं स्मरण करत राहा. ह्या दोन गोष्टी काय करतो आपण, सोडून देतो. म्हणजे आई वडिलांना वाऱ्यावरती सोडतो आणि मावशी, काका, आत्या, शेजारचे, पाजारचे यांच्या सेवा आपण करत बसतो. ठीक आहे, त्यांचं तर आपल्याला करायचंच आहे समाजामध्ये, पण तुमचं आई वडिलांना जे प्रथम प्राधान्य आहे, तुमचे जे पूर्वज आहेत त्यांच्यामुळे तुम्ही आता आहात, त्यांच्यामुळे तुम्हाला काही मागची जी संपत्ती आहे ती वडिलोपार्जित मिळाली आहे, मग त्यांचं स्मरण ठेवा, त्यांना त्यांचा जो प्रथम मान आहे तो द्या आणि मग त्यानंतर इतर उपाय सेवा करा. बघा तुम्हाला अनुभव येतात. आणि आयुष्य म्हटलं की दुःख, संकट, अडचणी हे तर येणारच, तुमच्या असू द्यात किंवा माझ्या आयुष्यामध्ये असू द्यात. पण जेव्हा आपण कुलदेवी, कुलदैवत आणि पितरांचं स्मरण करतो त्यावेळेला त्या संकटांना तोंड देऊन कधी आपण पुढे जातो हे आपल्यालाही कळत नाही. म्हणजे संकट आले तरी पण त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा आपल्याला इझिली मिळतो. त्या अडचणींमध्ये, त्या संकटांमध्ये आपण गुरफटून जात नाही. आता 4 ऑगस्टला आहे दीप अमावस्या. अमावस्या ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी, सेवा उपासना करण्यासाठी सुद्धा महत्वाची आहे, पण त्याचबरोबर पितरांचं स्मरण करण्यासाठी, त्यांच्यासाठी काही सेवा उपाय करण्यासाठी सुद्धा प्रभावी तिथी असते. दररोज तुम्हाला शक्य होत नाही, ठीक आहे, नका करू, पण महिन्यातील एक दिवस अमावस्या जी असते प्रत्येक महिन्याला, त्या अमावस्येला आपल्या पितरांसाठी या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा. हे सगळे उपाय तुम्हाला शक्य नसतील, यातला कोणता तरी एक उपाय चूज करा की जो हो मी हे रेग्युलरली करू शकेल आणि प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांसाठी तो उपाय करत चला. बघा जसं जसे अमावस्या जातील, जसे जसे महिने जातील, तुम्हाला तुमच्या आयुष्यातले ज्या अडचणी आहेत त्या सुटताना आणि तुमची थांबलेली प्रगती आता पुढे होत आहे याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या. आता सर्वात अगोदर असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला पित्र जे असतात ते पृथ्वीवरती येत असतात आणि संध्याकाळी जो प्रदोष काळ, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेला ते पितृलोक असतं, तर पितृलोकात ते जात असतात. मग ते जात असताना सूर्य तर मावळलेला असतो, अमावस्येचा काळोख असतो, त्या दिवशी चंद्र नसतो. मग अशा वेळेला पितृलोकात जाताना आपल्या पितरांना एक प्रकाश दाखवावा, त्यांना वाट दाखवावी म्हणून आपण काय करायचं असतं की संध्याकाळी एक 6-6:30च्या वेळेस तुमच्या घरामध्ये हॉल असू द्या, किचन असू द्या, बेडरूम असू द्या, तुमचं एक रूमचं घर असू द्या, किती रूमचं, दक्षिण दिशेची जी भिंत आहे, दक्षिण दिशेच्या भिंतीकडे जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे काय करायचं, छोटासा पाट किंवा एक ताट किंवा एखादा पुठ्ठा असेल तर तो, किंवा फर्निचरचा एखादा प्लायवूड वगैरे असेल तर ते तिथे ठेवायचं आहे. त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे, एक तांदूळाची रास ठेवायची आणि एक कणकेचा दिवा बनवायचा आहे, एक मुखीच बनवायचा. आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून घट्ट मळून घ्यायचं, मीठ टाकायचं नाही, हळद टाकायचं नाही, साधं नुसतं मळून घ्यायचं पाण्याने आणि त्याचा दिवा बनवायचा. थोडासा म्हणजे मध्यम प्रकारचा बनवा की रात्री 12 वाजेपर्यंत तरी तो दिवा प्रज्वलित राहायला पाहिजे. नाही राहिला तरी काही हरकत नाही, पण आपण बनवताना एक पूर्ण समर्पणाने की भावाने की हो हा राहिला पाहिजे त्याने बनवायचा आहे. नाही तर काय बनवायचं म्हणून बनवला त्यात अर्धा चमचा सुद्धा तेल बसलं नाही, मग असा उपाय करून उपयोग पण नाही. करायचंय तर आपला 100% देऊन करायचं आहे. चांगला दिवा बनवायचा एकमुखी, त्याच्यामध्ये रेग्युलर जे आपण देवासाठी तेल वापरतो ते टाकायचं आणि आपली वात, लांब वात जी असते ती लावायची आहे. आणि ह्याची जी ज्योत आहे ती दक्षिण दिशेला, हा दिवा सुद्धा दक्षिण दिशेला लावायचा आहे आणि या दिव्याची ज्योत पण जी आहे ती दक्षिण दिशेला करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. नुसतं दीप प्रज्वलित केला म्हणजे झालं असं नाही. तुम्हाला जर हवं असेल तर या दिव्यामध्ये तुम्ही थोडेसे अगदी चिमूटभर काळे तीळ टाकले तरी सुद्धा चालेल, खूप चांगलं आहे. आणि तिथे बसून आसन घेऊन एक बसा. आणि हो, त्याचबरोबर एका पेल्यामध्ये, साधा आपला जो पेला असतो किंवा छोट्या ग्लासमध्ये तिथे आपल्या पितरांसाठी पाणी सुद्धा ठेवायचं आहे. तो दीप प्रज्वलित झाल्यानंतर आपण सुद्धा त्या दिव्याच्या समोर दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. तुमच्या पितरांची नावं जर तुम्हाला माहीत असतील तर त्यांचं नाव तुम्ही घेऊ शकता. किंवा आता जसं बघा आमचं जोशी आहे, तर मी काय म्हणणार की जोशी घराण्यातील जे पूर्वज पितृ आहेत यांची माझ्याकडून काही सेवा झाली नसेल किंवा आमच्या घरातील मोठ्यांकडून लहान्यांकडून आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर आम्हाला माफ करा. मला ज्यांचे नावं आहेत त्यांचे नावं मी घेणार आणि मला माफ करा म्हणणार. आणि यापुढे मला जसं होईल तसं मी तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करेल तुमच्या आशीर्वादाने.
माझं हे हे जे काम आहे ते व्यवस्थित होऊ द्या, किंवा माझ्या घरात आजारपण असेल तर ती व्यक्ती ठीक होऊ द्या, माझा उद्योगधंदा व्यवसाय चालू द्या, मला नोकरीमध्ये प्रगती मिळू द्या, जे काही असेल ते मी त्यांना बोलेल, त्यांना प्रार्थना करेल आणि इथून पुढे जशी जमेल मी त्यांची सेवा करेल. आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा. आणि तुमचं आपलं केंद्रातील नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये पितृस्तुती आहे बघा, ती तुम्ही म्हणू शकता, किंवा ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवर टाका पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र, ते तुम्हाला मिळून जाईल, ते तुम्ही पठण करू शकता. किंवा पितृ अष्टक सुद्धा आहे, पर्सनली मला खूप आवडतं पितृ अष्टक, मी जनरली म्हणजे 99% तेच म्हणत असते, तर ते तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर नमस्कार करून आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. ही पहिली सेवा करायची. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान झालं की आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पितरांना तर्पण करायचं आहे. ते कसं करायचं, एखादं खाली तुम्ही भांड, एखादं बकेट वगैरे ठेवू शकता आणि तुमचं अंगण वगैरे बैठक घर असेल तर अतिशय उत्तम, पण बाथरूममध्ये वगैरे पितरांना तर्पण करायचं नाही. तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे राहताय तर एखादं बकेट वगैरे खाली घ्यायचं, पातेलं वगैरे, आणि बैठक घर असेल तर बाहेर अंगणामध्ये वगैरे आपण करू शकतो. एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे, दक्षिणेकडे तोंड करायचं, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः म्हणून आपल्याला ते जे जल आहे ते पितरांना तर्पण करायचं आहे. जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो तसं आपल्या पितरांसाठी हे आपल्याला अर्घ्य तर्पण करायचं आहे, हे तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर अमावस्येच्या तिथीला तुम्ही आपल्या पितरांचं स्मरण करून दानधर्म करू शकता. आणि आता दानधर्म म्हणजे खूप काही करायचं, हे करायचं ते नाही, आपल्याला जसं शक्य आहे तसं पितरांचं स्मरण करायचं. तुमची जी इच्छा आहे, एखादं अडलेलं काम पूर्ण होत नाहीये ते पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. 11 रुपये, 21 रुपये जे काही असेल आणि एखादी दुधाची पिशवी किंवा 5 फळं कोणत्या तरी मंदिरामध्ये तुम्हाला दान करायचे आहेत. मी पर्सनली सुद्धा हेच करते.